एका छोट्याशा गावात पाण्याचा एक थेंब मिळणं म्हणजे नशीब. शिक्षण ते तर गावातून हळूहळू नामशेष होत चाललं होतं. पण या अंधारातही एक दिवा पेटला होता, अर्जुनाचा. शेतीत काम करताना हात मातीने माखलेले, पण मन पुस्तकांच्या दुनियेत हरवलेलं. त्याचं स्वप्न साधं होतं. त्याला गावात डिजिटल ज्ञानमंदिर उभं करायचं होतं, जिथं प्रत्येक गरीब मुलाच्या हातात इंटरनेटचं जग असेल, ई पुस्तकं असतील आणि शिक्षणाचा उजेड सगळीकडे पसरेल. एक दिवस अर्जुननं गावाच्या ग्रामसभेत आपला प्रस्ताव ठेवला. मोठा प्रोजेक्ट, मोठं स्वप्न आणि अर्थातच मोठी रक्कम. सभेतले सगळे हसले. "अरे अर्जुना, तू शेतकरी आहेस, शेती कर, हे मोठं स्वप्न तुझ्यासाठी नाही रे." ते हसू अर्जुनच्या मनात बाणासारखं घुसलं. पहिल्याच प्रयत्नात त्याच्या स्वप्नांची गाडी रुतली होती. पण अर्जुननं हार मानली नाही. त्यानं गावातली एक जुनी निष्क्रिय खोली निवडली आणि ठरवलं, इथूनच सुरुवात करायची. आपल्या शेतीतलं पीक विकलं, थोडे पैसे जमवले आणि काम सुरू केलं. पण गावात सगळ्यांनाच त्याचं स्वप्न आवडलं नाही. एक गट असा होता ज्यांना दुसऱ्याचं यश सहन होत नव्हतं. त्यांचा म्होरक्या सुरेश. त्यानं अर्जुनच्या कामात अडथळे आणायला सुरुवात केली. कधी सिमेंटचं पोतं गायब व्हायचं, तर कधी रात्री भिंती पाडल्या जायच्या. थोड्याच दिवसात अर्जुनचं सगळं कोसळलं, पैसा, श्रम आणि मनोबलही. एका रात्री तो शेताच्या कडेला बसून विचार करत होता की कदाचित लोक बरोबरच म्हणत होते, हे माझ्या आवाक्याबाहेरचं स्वप्न आहे. तेव्हाच एक आवाज आला, "स्वप्न मोठी असली की अडथळे येणारच अर्जुन." तो आवाज होता नेहाचा. शहरातून नुकतीच आलेली शिक्षिका, पण मनाने गावाशी जोडलेली. ती पुढं आली आणि म्हणाली, "अर्जुन, पडला आहेस, पण पडल्यानंतर न उठणं हाच खरा गुन्हा आहे. तुझं स्वप्न हे फक्त तुझं नाही, या गावाचं भविष्य आहे." त्या रात्री अर्जुनच्या मनात पुन्हा एक ठिणगी पेटली आणि त्या ठिणगीनं त्याच्या जिद्दीला पुन्हा प्रकाश दिला. दुसऱ्या दिवशी अर्जुन गुरुजींकडे गेला. त्यानं सगळं सांगितलं, स्वप्न, अडथळे आणि निराशाही. गुरुजींनी हसत एक दगड हातात घेतला. "हा बघ अर्जुन, हा दगड हजारो घाव सोसूनही मोडला नाही. प्रत्येक घावानं त्याला एक आकार दिला आणि शेवटी ती मूर्ती बनली." ते पुढं म्हणाले, "तसंच तुझंही होणार. तू घाव सोसशील, पण त्याच घावांनी तुझं स्वप्न आकार घेईल. हारलास तरी उठ अर्जुना, कारण जग तुझ्या प्रयत्नांची वाट पाहतंय." गुरुजींच्या त्या एका वाक्यानं अर्जुनचं आयुष्य बदललं. त्याला जाणवलं की त्याचं युद्ध फक्त लायब्ररीसाठी नाही, तर अशा लोकांविरुद्ध आहे जे इतरांचं स्वप्न तोडतात. यावेळेला अर्जुननं युद्धाची रणनीती बदलली. त्यानं सुरू केलं एक वीट एक रुपया अभियान.
नेहाच्या मदतीनं त्यांनी एक छोटा माहितीपट तयार केला, माझं स्वप्न आपला गाव. त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं कसं मुलांचं शिक्षण थांबलंय आणि कसं ज्ञानाचा दिवा पुन्हा पेटवायचा आहे. तो माहितीपट प्रत्येक घरात पोहोचला. लोकांना अर्जुनच्या स्वप्नात स्वतःचं भविष्य दिसू लागलं. आणि सगळ्यात अनपेक्षित गोष्ट, सुरेशचा मुलगाच अर्जुनकडे आला आणि म्हणाला, काका, हे काम थांबवू नका. काही दिवसांनी सुरेश स्वतः अर्जुनकडे आला. त्यानं लाजून डोळे खाली केले आणि म्हणाला, अर्जुन, माझ्यातली नकारात्मकता हरली, तुझा प्रयत्न जिंकला. आणि मग सुरू झाला एक सामुदायिक संघर्ष. तरुणाईनं एकत्र येऊन विटा उचलल्या, महिलांनी दुपारच्या उन्हात काम केलं आणि सगळ्यांनी मिळून एक स्वप्न उभारलं, गावाचं पहिलं डिजिटल ज्ञानमंदिर. काही महिन्यांच्या अथक परिश्रमानंतर गावात उभं राहिलं डिजिटल ज्ञानमंदिर. उद्घाटनाच्या दिवशी अर्जुनचं डोकं उंच होतं, पण डोळ्यात पाणी होतं, आनंदाचं, समाधानाचं आणि संघर्षानंतरच्या विजयाचं. आज तोच गाव डिजिटल गाव म्हणून ओळखला जातो आणि अर्जुन तो फक्त नाव नाही, तो प्रेरणा आहे. अपयश हे रस्त्यातलं स्पीड ब्रेकर आहे, पूर्णविराम नाही. जेव्हा जग तुम्हाला खाली खेचतं, तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही सामान्य नाही. जेव्हा लोक तुमच्या प्रयत्नांवर शंका घेतात, तेव्हा ती शंका मोडून काढणं हेच तुमचं ध्येय असलं पाहिजे. हारलात तरी उठा, कारण तुमच्या एका प्रयत्नात हजारो लोकांचं भविष्य दडलेलं आहे. तुमची जिद्द हीच जगाला दिसणारी तुमची खरी ओळख आहे. म्हणून उठा, कारण जग तुमच्या प्रयत्नांची वाट पाहत आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात नवी ऊर्जा भरणाऱ्या अशा अनेक कथा, विचार आणि प्रेरणा घेऊन मी तुमच्यासाठी नेहमी येत असतो. तुम्हाला जर अशा आणखी प्रेरणादायी कथा आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यक विचार ऐकायचे असतील, तर लगेच खालील गोष्टी करा. या व्हिडिओला लाईक करा, Vikky Katha या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. आणि हो, तुमच्या दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी व्हावी यासाठी विक्की कथावरचे माझे शॉर्ट्स नक्की पहा. विक्की कथाच्या शॉर्ट्समध्ये तुम्हाला फक्त 1 मिनिटात मोठी प्रेरणा मिळेल. मग आता लगेच Vikky Katha चॅनलवर जा आणि आमच्या कुटुंबाचा एक भाग व्हा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.